सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अनेक घडामोडींचा यामधला उलगडा केलाय. सतीश वाघ यांच्या खून प्रकरणामध्ये त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ या मुख्य सूत्रधार आहेत आणि या प्रकरणात मोहिनी वाघला अटक करण्यात आली आहे. सतीश वाघ यांच्याकडून अनेकदा पत्नीला मारहाण केली जायची आणि या मारहाणीला कंटाळून पैशांचे सगळे व्यवहार आपल्या हाती घेण्यासाठी हा खून केल्याची कबुली मोहिनी वाघ हिने दिली आहे. या खुना प्रकरणात मोहिनी वाघ आणि तिचा प्रियकर अक्षयला बेड्या ठोकण्यात आल्यात. सतीश वाघ यांच्या हत्येचा कट हा पंधरा दिवसांपूर्वी रचल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे.
कट आखणाऱ्यांमध्ये दोन प्रामुख्याने आहेत. त्यांची पत्नीचा काल आपण अटक केलेली आहे आणि अक्षय जवळकर जो दुसरा मूल व्यक्ती आहे, हे दोघं त्यांनी त्यांचा प्लॅनिंगमध्ये पार्ट आहे. आणि इतर जे चार आरोपी ज्यांनी किडनॅपिंग केला आणि नंतर मर्डर केला, ते चार आरोपी असे प्लॅ एक्झिक्युशनमध्ये आहेत. त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे तर ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहारसुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आत्तापर्यंत निष्पन्न झालेला आहे. त्याचासुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुलीसुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे.